सर्वांना नमस्कार आज आपण मध्ये उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या सभेमध्ये उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार हसन साहेब मुश्रीफ साहेब माझे विधिमंडळातील सहकारी या भागाचे जोरदार आमदार ज्याने अतिशय सर्वसामान्यांच्यासाठी जेवढी करता येईल तेवढं काम करायचा प्रयत्न केलाय ते आमचे सहकारी आमदार माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर आपले लोकप्रिय उमेदवार आत्ताच आमच्या एका तरुण मित्राने त्यांना खांद्यावरने इथं पण घेऊन आले ते धैर्यशील माने आत्ताच ज्यांचं भाषण झालं ते आमचे सहकारी आणि भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष मान्य सुरेशराव हळवणकर मंच उपस्थित असलेले पाटील साहेबांच्या पासून इथं सगळे सन्माननीय मान्यवर समोरी बसलेली सगळे सन्माननीय मान्यवर बंधू भगिनी पत्रकार मित्र छायाचित्रकार आणि सगळेच बंधू भगिनी आणि सगळ्या पक्षाचे सन्माननीय मंडळी मी मनापासून आपल्याला विनंती करतोय की उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्या देशाचे सर्वां सर्वांगीण विकासाच्या कल्पना मूर्तिमंतपणानं अंमलात आणणारे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करण्याच्यासाठी साठी माननीय धैर्यशील दादा माने यांना प्रचंड मताने आपण विजयी करूया हे मी सुद्धा आलोय मला राजेंद्रजींचा निरोप आला संजय आड्रावकरांचा फोन आला की आज संध्याकाळी इथे ईदगा मैदानाच्या या हॉलमध्ये कार्यकर्त्यांचा मेळाव्याने आपण या मी लगेच सांगितलं येतो म्हणून मीही आमच्या राहुलसाठी खासदारकीच तिकीट मिळावं म्हणून भारतीय जनता पक्षाकडं प्रयत्न करत होतो भारतीय जनता पक्षाला मी बाहेरून पाठिंबा दिलेला समर्थन दिलेला एक आमदार आहे त्यामुळं मी भारतीय जनता पक्षाकडं जर तुमच्याकडे उमेदवारी आली भारतीय जनता पक्षाकडं तर आमच्या राहुलला तुम्ही उमेदवारी द्या ही मागणी मी पक्षाकडे केलेली होती त्यांच्या पक्षात नाही सुरेश रावांची आम्ही पण मागणी केली होती मागणी केली होती त्या मागणीचा विचार करतो म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं पण सन्माननीय मुख्यमंत्री एवढे घट्ट आणि खंबीर आहेत त्यांनी त्यांच्या पहिल्या फळीतल्या तेरा खासदारांनी त्यांना पाठिंबा दिलेला सगळ्याच्या सगळ्या खासदारांना उमेदवारी पाहिजे ही आग्रही मागणी त्यांनी सातत्यानं लावून धरली त्याप्रमाणे त्यांनी निर्णय पत्रात पडून घेतला आणि इथं राहुलच काय जमणार नाही म्हटल्यानंतर मी म्हटलं प्रकाशांना लढणार म्हणून राहुलनं जाहीर केला मी हो म्हटलं काय असेल ते असेल बघू म्हटलं काय होत आहे पण नैलशीलची बानी बाने यांची उमेदवारी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय मनापासून लावून धरली नेता कसा असावा याच उत्तम उदाहरण माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवून दिले अतिशय त्यांनी हे लावून धरलं मलाही दोन दिवस आधी बोलवून घेतलं होत आम्ही हॉटेल मध्ये एका बसलो होतो जवळजवळ पंचेचाळीस सत्तेचाळीस मिनिट आमचे घरातले मी आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय सविस्तर चर्चा केली त्यांनी मला सांगितलं प्रकाशानं ना तुमच्याबद्दल नाही तुमच्या कामाबद्दल नाही पण धैर्यशीलने माझ्याबरोबर सुरुवातीच्या दिवसापासून मला पाठिंबा दिला त्यांना यावेळी सोडून मला वेगळं काय करता येणार नाही हे तुम्ही समजून घ्या त्यावेळी त्यांनी सांगितल्यानंतर मीही सांगितलं ठीक आहे साहेब आपण असं करू म्हटले मी फडणवीस साहेबांशी बोलून घेऊन बाकीच्या चर्चा करून घेतो आणि फॉर्म भरायच्या दिवशी निर्णय घ्यायचा आणि मला दुसऱ्या दिवशी माननीय फडणवीस साहेबांचा फोन आला माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला आणि फॉर्म भरायला स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री आले विमानतळा उतरले आणि माझ्याकडे घरी आले आणि मला सांगितलं चला फॉर्म भरायला आम्ही लगेच गाडीत बसलो एकदा ठरलंय म्हटल्यानंतर विषय संपला आम्ही लगेच सांगितलं आहे धैर्यशील याला विजयी करायसाठी आमचा ताराराणी पक्ष पूर्ण ताकदीनं धैर्यशीलराव तुमच्या बरोबर आहे शंभर टक्के बरोबर आहे उद्या ताराराणी पक्षाच्या कार्यालयासमोरच्या ग्राउंडवर उद्या संध्याकाळी सहा वाजता आम्ही तिथे जाहीरपणानं आमच्या सगळ्या कार्यकारिणीचे कार्यकर्ते सदस्य प्रमुख कार्यकर्ते सगळ्या प्रमुखांचा प्रमु मेळावा त्या ठिकाणी घेतलाय आपल्यालाही विनंती आहे सात साडेसातच्या दरम्यान त्या मेळाव्याला येऊन जा तिथं हजेरी लावून जावा मी इथं खरं म्हणजे अजून फार बोलायला पाहिजे असं नव्हतं राजू कारण मी शिरोळ तालुक्यातल्या आमच्या कार्यकर्त्यांचा म्हणजे आमची ह्यातली मी आहे सगळी <laughs> साहेब सगळीच आहे हे मान्य करत नाही दुःख काय <laughs> सगळीच साहेब आता सगळी मिळून आपण आता काही झालं तरी आपण धैर्यशीलला खासदार करायचं एवढं ठरूया पहिल्या टप्प्यात शंभर टक्के आपण खासदार करा हे पहिलं कर्तव्य आपण आपले सगळे मिळून करायचा निर्णय घेऊया त्यासाठी काय लागेल ते करूया बुधवारी कुरुंदवडला मेळावं त्या निमित्तानं सुद्धा तुम्ही सगळे यावं असं सगळ्यांना विनंती करतोय की येतो म्हटल्यास खासदार तुम्ही या म्हणजे सगळा कोरम पूर्ण होतोय आपण तिथेही बोलू यातली मी तिथं असणार आहे काही नवीन असणार आहे पण सगळी घेऊन करू आपण आपण आपल्याला कोण नको असं नाही सगळी पाहिजे सगळीच पाहिजे आहेत अशा या धक्का आपापल्या ताकदीवर सगळे आता पुढे चालले आहेत त्याच्यावर मी लई बोलत नाही ऊस कारखानदार या विषयावर सुद्धा मी बोलणार नाही तो विषय लई मागे गेलाय त्या त्यावेळी सगळं घडून गेलंय काय घडायचंय ते घडून गेलंय आणि लोकांना खरं आता समजून चुकलंय त्यामुळं लोकांनी ठरवलंय कवा एकदा मतदानाची तारीख येत्या काय करायचंय पक्क सगळ्यांनी ठरवलंय आणि आम्ही आता सगळ्यांनी मिळून सांगितलंय धैर्यशीलला खासदार करायचं म्हटल्यानंतर आता शंभर टक्के धैरशील खासदार होणार एवढा आता कर्च त्या पद्धतीनं काम करा गावागावात आपण सगळ्या आपल्या सहकार्याना कार्यकर्त्यांना सांगा आणि उद्या तिसऱ्यांदा या देशाचे सन्माननीय पंतप्रधान देशाचे एक वेगळ्या पद्धतीनं लौकिक जगाच्या तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेसाठी ज्यांनी देशाचं सरकार राबवलं त्या नेत्यांच्या माग परत एकदा देशाची ताकद उभी करायसाठी आणि आपल्या भागातला हातकडे लोकसभेचा मतदारसंघातला खासदार सन्माननीय मोदी साहेबांना खासदार करायसाठी तिथं आहे आणि ते करायसाठी धैर्यशील यांच्या धनुष्यबाण या चिन्हाला मतदान करा पूर्वीच चिन्ह वेगळं आहे म्हणून सांगितलं तुमचं त्याच्या आधी वेगळं होत आता पूर्वीच बाणच होतो आता सुद्धा धनुष्यबाण त्यामुळे त्याचा काय फरक नाही त्याने होतं तिथं जाईल त्यामुळे त्याला काय अडचण नाही मागचंही त्यांचं ते आहे आता आता अडचण बऱ्याच लोकांची होणार आहे पण आपल्या कोणाची नाही तुम्ही स्वतंत्र यायचं मी तारा स्वतंत्र आहे आपल्या दोघांना तर कोणाचीच अडचण नाही बरोबर आहे काय सगळ्यांशी हा आम्हाला दोघांशी अडचण आणणं का म्हणजे झालं नाही तर बघा हा मी तेवढं सांगालोय ठामपणानं बाकीचं सगळं सांगालोय तुम्हाला धैर्यशीलला खासदार करायचं म्हणून पण त्याच्या बरोबरीने सांगावं आम्हाला दोघांनी जर इकडे तिकडे काय केला तर मग आवडू बसल सगळ्यांच काय होताय काय नाही होणार मी तिथं आमच्याकडे सध्या तिकीट काय अडचण आहे काय काय कशात काय आपण सगळं करूया चांगलं करूया करू आणि मोदींना पंतप्रधान करू त्यासाठी सगळ्यांनी एवढी अपेक्षा करतोय मनापासून आम्ही सगळ्या आमच्या सहकारी आहे टीम आहे जे काही कार्यकर्ते आहेत त्या सगळ्या सगळ्यांनी धैर्यशील माने यांच्यासाठी काम करावं त्यांच्या चिन्हाच्या समोरचं बटक दाबून त्यांना खासदार करून मोदींच्या चारशे पार मधल्या खासदारांच्या मध्ये एक बेरीज आपल्या हातकडायचं द्यावी एवढी विनंती करतोय आणि त्याला परत एकदा ताकदीनं पाठिंबा देऊन थांबतोय जय हिंदवाद